तर शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे तिसरी माळ आणि आज नवरात्रीचा आहे तिसरा दिवस. तर आता मी पारायणावरून आले आणि माझी सकाळची सुरुवात आता मी पारायणावरून येतानाच करते. तर चला, आज तिसरा दिवस आहे, आज तिसऱ्या सप्ताहाचं पारायण झालेलं आहे सप्तशती पाठाचं. आणि आता मी घरी पोचले. आता बघू घरी स्वयंपाक, डब्बा वगैरे, फराळ, भरपूर असे काम आहे. चला व्हिडिओ बघ.
तर घरी आले आणि घरातलं बघितलं का आता काम पडलेलं आहे, तर पटपट मी आवरून घेतलं सगळं. आणि भक्ती बघा दर्शन करते, पण देवापाशी अजून साफसफाई करायची आहे, कारण पारायणावरून आलं का थोडं म्हणजे पायी पायी येते गावातून ना. मिस्टर येतात सकाळी सोडवायला, पण स नंतर मग ते घ्यायला नाही येत. मीच त्यांना सांगते नका येऊ घ्यायला, कारण त्यांचे त्या झोपलेले राहतात, त्यामुळे मी त्यांना म्हणत नाही का घ्यायला या. आणि त्याच्यानंतर मग भक्तीचं वगैरे आवरून दिलं, घरातली झाडझूड वगैरे केली. आणि आता भक्ती निघाली आमच्या शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये. ती माझ्या पाया पडत होती, पण मी तिला म्हटले मा माझ्या तुझ्या पडते मी, माझ्या नको पडू, पण ती ऐका ना. आणि कसं लहान मुलगी.
तर मी घटाला मस्त दुर्वाची आणि झेंडूची माळ केली आहे. तर अशा प्रकारे ववली ती, काही दुर्वा काही झेंडू. तर बघा आज तिसरी माळ आहे, त्यामुळं मी अशी ववली आहे. छान वाटते का सांगा. आता मी घटाला मस्त घालते. आता घटाची देवपूजा झालेली आहे आणि मस्त घट सजवला आहे. तर पहिल्या दिवशीची माळ नागलीच्या पानाची पहिली माळ, दुसरी बेलाची, तिसरी झेंडू आणि दुर्वाची मस्त त्यांना वाहिलेली देवांना. आणि छान घट असा सजवला आहे. आणि सकाळी आजीने देवाचं आवरलं आहे, कारण मी वाचायला जाते, आजी सगळं आवरून घेते देवाचं. तर कसं वाटतंय बघा आमची सजावट फुलांची मस्त. तर काल फुलंच नव्हते सजवलं सजवायला, मग आज सगळे फुलं आणले आणि परत मस्त ताज्या ताज्या फुलांनी देवाला सजवले.
तर सगळं आवरलं घरातलं. आणि आज ना दुपारी म्हणजे संध्याकाळी आहे होम मिनिस्टर कार्यक्रम आमच्या इथं ओझरमध्ये. तर मिस्टर बोलत होते का जायचं का आपण, तर म्हटलं आता मी एकदा आमच्या गावामध्ये जेव्हा होम मिनिस्टर आलं तेव्हा खेळले होते, पण म्हटलं चला जाऊया. तर मी पटपट सर्व आवरून घेतलं आणि जो देवीचा पाठ आहे तो पण आता इथं मी पटकन वाचून घेते. आणि घरातलं पण सगळं आवरलेलं आहे, म्हणजे काही लगेच नाही जायचं आहे दुपारी, पण मग देवीचा पाठ वाचायला वेळ लागतो, कारण मळ्यात पण काही पण काम निघू शकतं. म्हटलं चला स्वयंपाक पाणी जेवण वगैरे करून जायचं, कारण कार्यक्रम हा साडेसातला चालू होणार आहे, त्याच्या आधी जेवण फराळ सगळं करून जायचं. पण म्हटलं जाऊ का नाही, पण मग मिस्टर बोलले चला अशी संधी बार बार येत नाही. तर मला होम मिनिस्टरमध्ये खेळायला खूप आवडतं आणि याच्या आधी पण मस्त क्रांती नानांकडून मी मस्त पैठणी जिंकलेली आणि आता मी परत आज पण जाणार आहे गेम खेळण्यासाठी. तर संध्याकाळी साडेसात वाजले होते. आता आम्ही इथं पोचलो तर इथं कोणी आलं नव्हतं. आम्हाला साडेसात टायमिंग दिला होता, मग आम्ही साडेसातला आलो होतो. पण दहा पंधरा मिनटातच भरपूर अशी गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि पोरांना तिथं शेजारी खेळण्या खेळायच्या होत्या, काही खायचं होतं, मग त्यांना तिथं खायला नेलं मी आणि बघत होतो माझ्या इथं. तर इतका मोठं मस्त स्टेज वगैरे दिला होता. इथं देवीचं छान मंदिर आहे, तर ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि मिस्टर माझे ते जाणवरीचे जाऊबाई सगळे आलेले होते खेळण्यासाठी, म्हणजे बघण्यासाठी. आणि त्यांनी मला सांगितलं होतं का तुम्ही या खेळायला म्हणे.
त्यामुळे मग आम्ही इथं आलो आणि तिथं खूप कल्ला होता, त्याच्यामुळे मला आवाज घेता नाही आला. तर इथं देवीचं मंदिर आहे, मग तिथं आम्ही दर्शन वगैरे मध्ये केले आणि बघू शकता मंदिरात पण खूप गर्दी होती. आणि तिथंच मग होम मिनिस्टर आज येणार होते खेळ खेळण्यासाठी. तर नाशिकला पण त्यांचा आज एक कार्यक्रम होता होम मिनिस्टरचा, तर तो ॲडजस्ट करून मग ते इकडे संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी आलेले येणार आहे. तर त्यांची मुलगी जी आहे सह्याद्री माळेगावकर, तर ती पहिले पुढे आलेली होती आणि मग तिने सगळ्यांशी मस्त गेम घेतले आणि ज्यांना ज्यांना तिला ज्यांचं डान्स वगैरे काही गाणे चांगले वाटले त्यांना बक्षीस वगैरे दिले. तर सह्याद्रीचा आवाज पण खूप छान आहे आणि खूप छान आहे भाऊंची मुलगी, तर एकदम म्हणजे हुशार आहे आणि असंच पाहिजे कलाकार ते म्हणजे एकदम वेगळेच, इतके भारी ते सह्याद्री आणि तिचे वडील आहे, तर क्रांतीनाना भाऊन ते. तर आम्ही पण म्हटलं चला आता आपल्याला जायचं तिथं गेम खेळूच आपण. आणि मी आमच्या गावामध्ये मोहाडीमध्ये जेव्हा क्रांतीनाना माळेगावकरांचा कार्यक्रम आला होता त्या टायमाला मी तळ्या तळ्यात मळ्यामध्ये फायनलमध्ये आले होते आणि आत्ता पण मी तळ्यात मळ्यामध्येच इथं खेळणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही, कारण की अवधूत म्हणजे मुलाकडे फोन होता, त्याच्यामुळे भक्ती रडत होती. मी जेव्हा खेळायला गेले तेव्हा भक्ती रडत असती, मला जाऊन देत नाही, मग त्यामुळे जास्त व्हिडिओ काही मी घेतली नाही आहे, पण जेवढी घेतली तुम्हाला नक्कीच दाखवते. मी फायनलपर्यंत गेले होते आणि त्याच्यानंतर मग काय पुढे खेळले नाही, कारण की शेवटच्या गेममध्ये मी हारून गेले. तर असो हार जीत चालूच असती, पण माझं एकच म्हणणं आहे की या संध्या बार बार येत नाही आपल्याला, याचा आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. आणि आता भरपूर होम मिनिस्टर आलेले का बायांना स्त्रियांना संधी देत आहे, ज्या बाया कधी काही बाहेर बोलत नव्हत्या पण त्यांची मधली कला ही आपल्याला इथं होम मिनिस्टरमध्ये आल्यावर दिसते आणि ते स्टेजवर गेल्याशिवाय त्यांची कला आपल्याला दिसत नाही. तर आता आम्ही इथं मस्त कार्यक्रमाचा एन्जॉय घेऊ राहिला आणि तुम्ही पण आता कार्यक्रमाचा आनंद घ्या.
येस, सो क्रांतीनानांचं आगमन थोड्याच वेळात होणार आहे, तर आपण गेम खेळायचा का तोपर्यंत? खेळायचा का? खेळूया. तर उखाणे कोणी कोणी पाठ केलेत? मला आयोजकांना बक्षीस आहेत का आपल्याकडे? उत्तेजनार्थ बक्षीस किती बक्षीस आहेत? मला पाच बक्षीस द्या ना प्लीज. पाच त्यांच्याशी जाऊन भेटा ना प्लीज. पाच बक्षीस घेऊन नका तुम्ही उत्तेजनार्थ. सो जरी उत्तेजनार्थ ना मी तुम्हाला सेमी फायनलला घेते होम मिनिस्टर कार्यक्रमात, ठीक आहे? तर उखाणे कोणी कोणी पाठ केलेत? कॉमेडी उखाणा असला पाहिजे, नाही तर मोठा उखाणा असला पाहिजे. ज्यांचं छान उखाणा असेल त्यांना आपण बक्षीस देऊयात, ज्यांचं जास्त छान असेल मेकअप सोबत त्यांना सेमी फायनलला घेऊयात. कोणाला कॉमेडी उखाणा घ्या ना आधी, कोणतरी पुढे नका जाऊ, या ना. नाव तुमचं?
जयश्री जितेंद्र रोकडे.
बरं, उखाणा थरथर नका कापू, फक्त हे सगळं होतं. त्यांनी हातावरती लिहून आणलं उखाणा.
बरं बरं ठीक आहे.
लाडीगोडीचा आमचा संसार आहे माझा थाटमाट.
दुसऱ्यांचे काय दगडफेक असते का? लाडी मारीतच तर असते. हम्म, बरं घ्या.
जितेंद्रराव लाडा.
पहिलेपासून पहिल्यापासून.
लाडीगोडीचा आमचा संसार आहे माझा थाटमाट. जितेंद्रराव लाडाने म्हणतात घालू का पेकाटात.
तर इथं सह्याद्रीने गेम चालू केले होते आणि त्या काय करत होती का गाण्याची एक रिंग म्हणजे गाण्याची एक धून लावत होती आणि त्या धूनला आपण ओळखायचं आणि त्याच्यावर डान्स पण करायचा आणि ते गाणं पण म्हणायचं. तर मग त्याच्यानंतर सगळ्या बायांनी ज्यांना गाणे त्यांनी गाणे म्हटले आणि त्यांनी मला पण आवाज दिला होता का मी हात वरती केला होता, मग मला पण आवाज दिला होता का वहिनी तुम्ही या, आणि मला गाणं नाही म्हणायला लावलं पण गाणं एक लावलं आणि त्याच्यावर डान्स करून दाखवायचा होता. व्यवस्थित स्टेप आले तर मग ते फायनलमध्ये जाणार होते. तर ती असे गेम घेत होती आणि खूप छान वाटत होतं मस्त खेळायला. आणि मला पहिल्यापासून असे काही गेम वगैरे खेळायला खूप आवडतं, त्यामुळे मी बिनधास्त जाते, अजिबात घाबरत नाही. मी एकच विचार करते, आपल्याला आजचा चालला तो दिवस खरा आणि जगून घ्यायचं जे असेल ते, कारण की पुन्हा पुन्हा तो दिवस आपल्याला परत येत नाही. आणि मग त्याच्यानंतर झुमकावाली पोरं हे गाणं लावलं होतं, त्याच्यावर आम्ही सगळ्याजणी इथं आता डान्स करणार आहे. आणि सह्याद्रीताई आम्हाला बक्षीस पण देणार आहे का ज्यांनी चांगला डान्स केला त्यांना इथं बक्षीस पण देणार आहे. तर असा आमचा होम मिनिस्टरचा कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. आणि दुसरा टाईम आहे की मी होम मिनिस्टरमध्ये येले आले खेळायला आले, पण माझं अजून एक स्वप्न आहे का मला कधीतरी परत होम मिनिस्टरमध्ये जायचं आहे आणि पूर्ण म्हणजे जिंकायचंच आहे मला. मी जीवाचं रान करेल पण मला जायचंच आहे. माझी ही खूप दिवसाची इच्छा आहे आणि ती इच्छा मी पूर्णच करणार आहे. तर मी दोनदा तर फायनलपर्यंत गेलेच आहे, फक्त शेवटच्या गेमपर्यंत जाऊन मग थोडीशी मी आऊट होऊन जाते. तर इथं आता आम्ही गाणं चालू केलेलं आहे आणि आता ते गाणं स्टार्ट केले म्हणायचं आणि आता आम्ही सगळेजण त्याच्यावर डान्स करू राहिलो. तर आता सह्याद्रीताई मला पुढं बोलवता, कारण ज्यांना चांगले स्टेप वगैरे करता येतात त्यामुळे त्यांना पुढं डान्सला बोलवत्या. तर त्या मला आता बाहेर पुढं डान्स करायला बोलवत आहे.
आणि डान्स वगैरे झाला. मला त्यांनी पहिली पैठणी दिली. आणि जेव्हा मोहाडीमध्ये कार्यक्रम आला होता त्या टायमाला पण मानाची पहिली पैठणी मलाच भेटली होती. आणि आत्ता पण ह्या कार्यक्रमात दुसऱ्यांदा गेले तेव्हा पण पहिली पैठणी ही मलाच भेटली. त्याच्यानंतर मग बाकीच्यांना गेम्स झाले आणि पैठण्या भेटत गेल्या. तर भरपूर अशा पाचशे पैठण्या म्हणजे पाचशे पैठणी होत्या इथं वाटायला. तर सगळ्या महिलांना मन नाराज नाही झालं, सगळ्यांना व्यवस्थितपणे पैठण्या दिल्यानंतर अजून तर क्रांतीनाना यायचे होते, तो कार्यक्रम तर खरा चालू व्हायचा होता, अजून नाव घ्यायचं ते सर्व गेम. आणि तर मला इतकं छान वाटलं. आणि त्या ताई माझं कौतुक पण करत होत्या, ताई का तुम्ही वहिनी खूप छान डान्स केला आणि म्हणत होत्या का छान दिसतंय असं तसं बोलत होत्या त्या मला. तर आता बाकीच्या बायांचे गेम चालू झालेले दुसरे. तर आता फायनली इथं स्वागत झालं आहे क्रांती नाना भाऊंचं. तर त्यांनी स्टेजवर आगमन केलं आहे आणि आता मस्तपैकी छान असे मस्त होम मिनिस्टरचं वातावरण तयार होऊ राहिलं आणि आता कार्यक्रमाला थोड्या वेळात सुरुवातच होणार आहे. तर छान असा मस्त कार्यक्रम पार होणार आहे आज. तर अवधूतला बोलले का पूर्ण व्हिडिओ काढ, पण त्यांनी पूर्ण व्हिडिओ नाही काढली, कारण की ज्या टायमाला आमच्या गावात होम मिनिस्टर आले होते मी त्यांना बोलले होते का तुमचे शॉल मला पाहिजे. तर भाऊंनी मला लक्षात आणून आणि मला ओळखलं त्यांनी तिथं गेल्या गेल्या आणि त्यांनी मला त्यांची शाल दिली. आणि स्टेजवर मिस्टरांना पण बोलवलं होतं. तर आता आम्ही सर्वजण इथं उभं राहिलेलो आहे कार्यक्रमासाठी आणि आता आम्हाला ते नाव घ्यायला लावणार आहे लाईनीमध्ये एकेकाला. तर भरपूर महिला आल्या होत्या आणि इथं असं काही नाही वयाची अट नाही, म्हाताऱ्या असू नवतारण्या असू कोणी असू, त्यांना समजा म्हाताऱ्या बायांना गेम वगैरे खेळता येत नाही, पण त्यांना एक आनंदाचं म्हणजे आनंदाचं वातावरणासाठी त्यांना पण इथं ना डान्स वगैरे करायला लावत्या. आणि ज्या म्हाताऱ्या आजी आहेत त्यांना पण इथं कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा चान्स असतो, त्याच्यामुळं काही कोणाचं मन वगैरे काही नाराज होत नसतं इथे कार्यक्रमात. तर आता आम्ही सर्व महिला उभे राहिलो आणि आता भाऊंनी सुरुवात केली का आपलं पहिलं आपलं नाव सांगायचं, आपलं पहिले नाव सांगायचं आणि त्याच्यानंतर मग आपण नाव घ्यायचं. तर नाव घेण्यापासून मग हा कार्यक्रम चालू होतो. तर मागच्या वेळेस जेव्हा मोहाडीमध्ये कार्यक्रम होता तेव्हा थोडंसं का कॉमेडी नाव घेतलं होतं, पण मग सगळे हसले होते. पण ह्यावेळेस म्हटलं चला नवरात्र उपवास आहे त्यामुळे मी थोडंसं आपली जीवनाची देवी आई त्याच्यावर नाव घेतलं, पण तुम्हाला मी नाव पण नाही ऐकू शकत कारण की तिचा आवाज मी मीट केला होता. पण मी तुम्हाला ते नाव सांगते का मी काय नाव घेतलं होतं. तर मी तिथं असं नाव घेतलं होतं, तांब्याची कळशी ताकाने घसली, दुधाने धुतली, फुलांनी पुसली आणि शरदरावांचं नाव घेताना वणीची सप्तशृंगी आई खूप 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 हसली. तर मी असं नाव घेतलं होतं, तर भाऊंना पण आवडलं आणि ते बोलले की उपवास आहे ठीक आहे म्हणून तुम्ही ते देवीचं नाव घेतलं. तर छान असा मस्त आता कार्यक्रम इथं पार होऊ राहिला आणि त्या त्या पहिल्या वहिनींपासून सुरुवात केली नाव घेण्यासाठी. आणि त्यांना आता होम मिनिस्टर म्हणलं ते आपल्याला चिडवतच राहतात, तर त्यांना सांगत होते का खूप मेकअप केला आहे भारी आणि कोणतं फाउंडेशन वापरलं आहे ते, असं म्हणजे पूर्ण आपल्याला प्रत्येक शब्दामध्ये त्यांच्या आपल्याला हसायला येतं असं ते बोलत राहतात. तर आता त्या दुसऱ्या वहिनी गेल्या निघून, त्यांना म्हटलं राहू उभ्या, तर त्या गेल्या निघून, कारण त्यांना नाव येत नव्हतं. तरी भाऊ म्हटले का या मी तुम्हाला वहिनी नाव शिकवतो. आणि आता बघा मला बघितलं बघितलं भाऊने भाऊ ओळखतील, कारण की मी पहिले मोहाडीमध्ये कार्यक्रमात त्यांना भेटले, त्यामुळे त्यांनी मला लगेच ओळखलं.
आणि त्यांनी माझा मॅचिंगवाल्या वहिनीच ओळखलं होतं, कारण मी मोवाडीमध्ये जेव्हा आले कार्यक्रमाला गेले त्या टायमाला मी साडीवर सर्व मॅचिंग घातलं होतं. बांगड्या, हार जे असेल ते, कानातले, लब्बर मॅचिंग असा हा शब्द त्यांच्या ध्यानात राहिला होता. तर ते मला बोलत होते, आज पण तुम्ही चांगली साडी घालून आले, चमकू राहिला, लकलक करते, असे बोलत होते. आणि त्यांनी माझ्याशी खूप अशा गप्पा मारल्या आणि खूप मज्जा आली. तर हा पण भाग यूट्यूबला येणार आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर क्रांतीनाना माळेगावकर यांना सर्च करून वगैरे तुम्ही बघू शकता. तर मोवाडीमधला जो एपिसोड तसा आला तसा हा पण ओझरचा येणार आहे. तर छान असा मस्त कार्यक्रम आता इथं पार पडू राहिला. तर मग ज्या बाकीच्या महिला राहिल्या त्यांचं पण मग आता नाव घेण्याचं कार्यक्रम चालू होता. आणि इथं डी माझी मी जिथं उभी तिथं ते काहीतरी स्पीकर वगैरे ठेवलं होतं, त्यामुळं मग व्यवस्थित व्हिडिओ घेता आले नाही. पण समोर ज्या महिला उभ्या होत्या त्यांची व्हिडिओ व्यवस्थित घेता आले अवधूतला. तर मस्त असा छान असा कार्यक्रम पार झाला आणि खूप मस्त एन्जॉय वाटत होतं. इथं काही वयाची काही आट नव्हती, त्याच्यामुळं काही वाटत नव्हतं खेळायला वगैरे. किती डान्स केला, किती उड्या मारल्या, खूप मज्जा आली. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर नाव घेणं सर्व झालं होतं आणि आता इथं तळ्यात मळ्यात गेम चालू झाला होता. तर तो गेम तर माझा इतका म्हणजे आवडीचा आहे, तर मी त्याच्यामध्ये सहसा हारतच नाही. माझं पूर्ण लक्ष त्या गेमकडं राहतं, त्यामुळं मी इथं पण आहे ना एवढ्या महिलांमध्ये फायनल पाचमध्ये आले होते आणि इथं पण मी हारले नाही. तर मला त्यांच्या तिथं पण म्हणजे इथं पण ह्या गेममध्ये पण मी जिंकले, तर फायनलमध्ये गेले. तर मला तळ्यात मळ्यात गेम हा पहिल्यापासून आवडतो. तर आता इथं मस्त तळ्यात मळ्यात चालू होता आणि ते भाऊ आपल्याजवळ जर येतात ना तर ते आपल्याला कन्फ्यूज करतात, म्हणजे ते आपल्याशी बडबड करते, आपल्याला काही गोष्टी विचारत्या. तर त्यांच्याकडं थोडंसं दुर्लक्ष करायचं, नाही तर आपण मग हरून जातो. आणि त्यांच्याशी बोलायचं, पण जर त्यांच्याशी आपण बोललो ना तर आपण लक्ष द्यायचं का आपण कुठं उभं आहे, तर मी ते लक्ष देत राहते. त्याच्यामुळं मग सहसा मी ह्या गेममध्ये हरतच नाही. तर मला खूप मज्जा वाटायची ह्या गेममध्ये खेळायला आणि सगळ्या महिला खूप हसायच्या, तर ते खूप फास्ट बोलायचे नंतर तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, आणि त्याच्यामुळं मग बाया मग हरून जायच्या. तर आमच्या इथं जेव्हा कार्यक्रम होता मोवाडीमध्ये तेव्हा तर मी खाली पडले होते. तर मला माझंच हसायला यायचं, पण मग तरी पण मी फायनलमध्ये गेले होते. आणि आज पण मी इथे या गेममध्ये पण फायनलमध्ये गेले, कारण की हा गेमच असा आहे का माझा खूप आवडतीचा ग्रे गेम आहे, त्याच्यामुळे मला तळ्यात मळ्यात हा गेम काहीच वाटत नाही. तर छान असा कार्यक्रम पार झालेला आहे. आणि काही बाया आऊट झाल्या तर काही म्हणायच्या का माझा तोल गेला, असं गेलं तर तोल गेला किंवा असं काही बोलल्या का भाऊ म्हणायचे चान्स एकदा दिला दोनदा दिला, पण मग रावराव त्यांना देता येत नाही, त्यामुळं आपल्याला निघून जायला लागतं आऊट झाल्यावर. तर नंतर मग बाया ज्या आऊट झाल्या त्या लगेच निघून जायच्या. तर चालू होता तळ्यात मळ्यात गेम इथं.
तर तळ्यात मळ्यात गेम झाला, फायनल झाले आणि त्याच्यानंतर मग ज्या बाकीच्या महिला होत्या त्यांना पण भाऊनी स्टेजवर बोलावलं डान्स करण्यासाठी आणि त्यांना पण एक आनंद घ्यायला लावला. आणि जे स्टेजच्या खाली जे ना डान्स करायचे त्यांना पण भरपूर असे पैठण्या वस्तू म्हणजे बक्षिसं वाटले. आणि त्याच्यानंतर मग फुग्यांचा गेम होता, ज्या महिला राहिल्या त्यांना फुग्यांचा गेम सांगितला होता खेळायला. तर आपला फुगा वाचवायचा आणि दुसऱ्याचा फुगा फोडायचा. तर असा हा गेम परत चालू केला होता. तर बघू शकता तुम्ही, आपला फुगा वरती धरायचा आणि दुसऱ्याचा फोडायचा. तर फायनलमध्ये दोघी तिघी आल्या, मग त्या पण आल्या फायनलमध्ये. आणि त्याच्यानंतर मग हा गेम होता फायनलच्या बायांचा की डोक्याला अशा चिटक्या लावायच्या आणि डोकं हलवायचं, चिमटे लावून ते पडले पाहिजे. तर असा तो गेम होता.
सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो एवढं मागणं मागा परमेश्वराकडे. आणि आज तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या ज्या ज्या इच्छा आहेत येत्या काळात त्या पूर्ण व्हाव्या एवढंच आई जगदंबेला प्रार्थना करा, देवीकडे मागणं करा, दोन्ही हात वर करू. माऊली, तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे. यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात तुमचा आहे. पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. शेवटी पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्मायला लागतं. मृत्यूची हजार जागा आहेत, मृत्यूची हजार वाट आहेत, पण जन्माला यायची एकच वाट आहे, ती म्हणजे आई आहे. आणि तुम्ही प्रत्येक माऊली म्हणजे आई आहात. त्यामुळे माऊली तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. पुरुष किती जरी मोठा झाला शेवटी तुमच्याशिवाय होऊ शकत नाही.
तर मस्तपैकी त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि सगळ्या बाया इथं उभ्या राहिल्या, कारण ज्या स्टेजच्या खाली त्या पण नाचायला उठल्या होत्या आणि सगळ्यांना आनंद घ्यायला लावला भाऊंनी. आणि आमच्या अक्का पण होत्या, सासूबाई माझ्या, त्यांना पण मी घेऊन गेले होते आणि त्यांनी ह्या इथं उभ्या आहेत त्या, तर त्यांना पण खूप भारी वाटलं. तर मग सगळेजण मस्त इथं डान्स करून राहिले आणि ते सांगायचे की तुम्ही सगळं सोडून द्या आणि दुःख असेल काही कोणाच्या मनात काही, पण आज फक्त तुम्ही आपल्यासाठी स्वतःसाठी जगा, सगळं विसरून. आणि मी पण स्टेजवर तेच बोलले होते का आपण स्वतःसाठी केव्हा जगायचं, तर आपण खरंच स्वतःसाठी जगलं पाहिजे, नुसतं आपण काम करून मारायचं नाही. तर बघा माझ्या सासूबाई पण मस्त हात वर करत होत्या आणि त्या पण एन्जॉय करत होत्या मस्तपैकी, त्यांना पण मजा वाटत होती.
कारण त्यांची पण आता मागं आई वारली तर त्या पण सारख्या दुःखामध्ये राहायच्या. पण मग मी त्यांना म्हटलं चला आपण जाऊ मस्त कार्यक्रमाला, आणि त्या लगेच हो म्हटल्या. मग त्या बाजारामध्ये होत्या, मी त्यांना तिथूनच घेऊन गेले होते माझ्यासोबत कार्यक्रमाला. तर मस्त कार्यक्रम पार झाला आणि डान्स वगैरे झाले, सगळे झाले. आणि त्याच्यानंतर मग भाऊंनी मला शॉल दिली. त्याच्यानंतर मिस्टरांना वरती स्टेज बोलवलं, पण ती व्हिडिओ नेमकी मला तुम्हाला शेअर नाही करता आली, कारण की त्या टायमाला मिस्टर वरती आले आणि दोन्ही पण मोबाईल त्यांच्याकडेच होते आणि अवधूत बाजूला होता, त्यामुळे व्हिडिओ पण नाही काढली. पण काही हरकत नाही, मला तिथं मस्तपैकी खूप मज्जा वाटली. खेळ खेळून तर आम्ही बघा मस्त डान्स करून राहिलो आणि खूप मज्जा घेतली, खूप एन्जॉय केला. आणि आता झिंगाट गाणं लावलेलं होतं, त्याच्यावर आम्ही सर्वजण मस्त डान्स करत होतो आणि सगळ्या बाया खूप आनंद लुटत होते. म्हणजे एक असा गेम असतो हा ना का तिथं आपण सगळं विसरून जातो. तर बघू शकता तुम्ही, आम्ही खूप डान्स केला. आणि आता असा तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच सांगा. आणि आता जर संधी मिळाली तर मी परतसुद्धा होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये जाणार आहे आणि मला अजून फायनलमध्ये जायचंच आहे, माझी इच्छाच आहे. त्याच्यामुळे मी परत जेव्हा शक्य होईल तेव्हा हा कार्यक्रमामध्ये जाणार आहे. तर मी इथंच व्हिडिओची एंड करते. मी तुम्हाला परत भेटेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि उपवास होता ह्या आज मला, म्हणजे कार्यक्रम होता त्या दिवशी मला उपवास होता आणि खरोखर मी फराळ पण नव्हतं केलं, पण मग कार्यक्रमासाठी गेले होते, त्याच्यामुळं थोडासा थकवा आला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी मा म्हणजे संध्याकाळी पार एक वाजला आणि दुसऱ्या दिवशी परत देवीचे पाठ पण वाचायचे, कार्यक्रमाचं पण. मग त्या दिवशी मी देवीचे पाठ वाचायला नव्हते गेले, मी घरीच वाचले होते. संध्याकाळ टाईम झाला होता रात्री, त्याच्यामुळे मी तो पाठ घरीच वाचला होता. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. बघू शकता तुम्ही, सर्व लोक मस्तपैकी एन्जॉय करताय आणि व्हिडिओ वगैरे काढून राहिले सगळेजण मोबाईलमध्ये. तर चला इथंच व्हिडिओ एंड करते. आता मी तुम्हाला परत भेटेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.